फार जोराने तो पृथ्वीवर आलेला आहे आणि पृथ्वीवर तो मोठ्या प्रमाणात आपलं कार्य करत आहे. तुम्ही जागोजागी पाहत आहात, नैसर्गिक आपत्ती येत आहे, उष्णतेची लाट येत आहे, वादळ येत आहे आणि मोठमोठे काही वर्षांनी 50च्या वरती तर तापमान जाणार आहे. सध्या 40 तापमान आहे तर आपल्याला घामेघूम होतो आपण. आणि विचार करा, जर 50च्या पुढे गेलं, 55 गेलं तर माणूस जळून जाईल, अशी परिस्थिती होणार आहे. किती पण अशी लावा. आणि हे ग्लोबल वॉर्मिंग आहे आणि ते उष्णता वाढणार आहे आणि हे शेवटच्या काळामध्ये होणार आहे. आणि प्रियांनो, देवाचं वचन म्हणत आहे की कितीही झालं तरी तिच्या पुढे म्हणजे मंडळी पुढे, विश्वासणाऱ्यांपुढे अधोलोकाचं काही चालणार नाही, सैतानाचं काही चालणार नाही, सैतान मंडळीला काही त्रास देऊ शकणार नाही. हालेलुया. मंडळीचा नाश सैतान करू शकणार नाही. आणि का करू शकणार नाही त्याचं स्पष्टीकरण आपल्याला पुढे पाहायला मिळेल. कारण की मी तुला स्वर्गीय राज्याच्या किल्ल्या देईन. हालेलुया. हा किल्ला आहे, किल्ल्याचा बुचका आहे आणि ह्या किल्ल्याचा बुचका प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला देत आहे. हालेलुया.
हालेलुया.
आणि ह्या किल्ल्या कमवण्यासाठी प्रभू ख्रिस्ताने फार मेहनत घेतलेली आहे, फार कष्ट घेतलेलं आहे, स्वतःचा जीव, स्वतःचं रक्त वधस्तंभावर त्यांनी ओतलेलं आहे, तेव्हा त्याला ह्या किल्ल्या मिळालेल्या आहेत. ह्या किल्ल्या त्याला अशाच नाही मिळाल्या. हालेलुया. आता ह्या किल्ल्या माझ्याकडे जवळपास 10 किल्ले आहेत. आणि जेव्हा किल्ल्या म्हणजे काय, एक प्रकारची जबाबदारी असते, एक प्रकारचा अधिकार असतो, एक प्रकारचा हक्क असतो, एक प्रकारचे कर्तव्य असतात. आणि ते प्रभू येशू ख्रिस्तानी वधस्तंभावर ते मिळवलेले आहेत. हालेलुया. मत्तय 28:18 ते 20 वचन तुम्हाला माहीत आहे. कारण स्वर्गात व पृथ्वीवर सर्व सत्ता अधिकार मला दिलेला आहे. आणि प्रकट 1:18 ते 21 तुम्हाला माहीत आहे, मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या मजकडे आहे असं प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे. आणि त्या स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या ज्या प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःच्या कष्टाने, मेहनतीने वधस्तंभावर आपलं रक्त सांडून, आपलं देह अर्पण करून, हलहलचं मरण सोसून त्या त्यांनी कमवलेल्या आहेत, त्या किल्ल्या तो मंडळीला देत आहे. हालेलुया.
Hallelujah.
आणि त्यामुळं त्या किल्ल्या, ते हक्क, ते अधिकार, ते जबाबदारी आपल्याकडे असल्यामुळे आपण प्रभू श्री ख्रिस्ताने जे अधिकार दिलेले आहेत विश्वासणाऱ्यांना, कुठले अधिकार दिलेले आहेत? मार्क 16 अध्याय वाचूया. मार्क 16 अध्याय 16 ते 18 वचन. आणि कुठल्या किल्ल्या आहेत त्या आपण पाहूया.
मार्क 16वा अध्याय.
जो विश्वास धरतो व बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल. जो विश्वास धरीत नाही तो शिक्षेस पात्र ठरेल. आणि विश्वास धरणाऱ्यांबरोबर ही चिन्हे असत जातील. ते माझ्या नावाने भूते काढतील, नव्या नव्या भाषा बोलतील, सर्प उचलतील व कोणताही प्राणघातक पदार्थ प्याले तरी तो त्यांना मुळीच बाधणार नाही. त्यांनी दुखणाईवर हात ठेवले म्हणजे ते बरे होतील.
Hallelujah. Praise Lord.
Praise Lord.
काय आहे इथं? भूत असू द्या, आजारपण असू द्या, प्राणघातक पदार्थ असू द्या किंवा कुठलेही व्याधी असू द्या, ते सर्व काढण्याचा अधिकार त्याच्यावरच्या किल्ल्या आपल्याकडे दिलेल्या आहेत. आणि मला आज वचन सांगायचं आहे की नाही माहीत नव्हतं. मी वरती गेलो, कुलूप लावलेलं होतं आणि सहज ते कुलूप पाहिलं आणि लगेच पाळे साहेबांना फोन केला आणि पाळे साहेबांनी सांगितलं की आजचं वचन तुम्ही घ्या. आणि ते कुलूप पाहून आणि त्यानुसार ते चावीची मला देवाची प्रेरणा आली. हालेलुया. काय तयारी केली नाही, पण जे देवाच्या आत्म्याने चालवलंय ही जे काही प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः कष्टाने ह्या चाव्या अशाच मिळत नाहीत प्रियांनो, ह्या चाव्या अशाच मिळत नसतात कोणाला. ह्यासाठी फार कष्ट करावं लागतं, फार मेहनत करावं लागते, दिवस रात्र एक करावं लागतात, फार विश्वासूपणाने आज्ञापालनाने जीवन जगावं लागतं, तेव्हा अशा चाव्या आपल्याला मिळत असतात. आणि जेव्हा प्रभुस्थानी त्या मिळवल्या, म्हणजे प्रभुस्थानी किती आज्ञापालन केलेलं आहे, किती विश्वासूपणा दाखवला आहे. फिलिप्पै दुसरा अध्याय एक वचन वाचूया. फिलिप्पै दुसरा अध्याय प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसरा अध्याय 8 ते 10 वचन.
आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले, येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले.
हां. हालेलुया. हां, वाचा.
ह्यामुळे देवाने त्याला अत्युच्च केले आणि सर्व नावापेक्षा जे श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. ह्यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि देवपित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त हा प्रभू आहे असे कबूल करावे.
हालेलुया. म्हणजे कसं काय प्रभुस्थानी मिळवलेले आहेत ह्या केलं, त्याचं स्पष्टीकरण इथं तुम्हाला पाहायला मिळेल. तो स्वर्गातला असताना, सर्व सत्ता अधिकार त्याला असताना, ते सर्व सोडून तो मनुष्य प्रवृत्तीचे होऊन एक दास होऊन त्यांनी आज्ञापालन करून वधस्तंभावरचं मरण सोसलं आणि त्या किल्ल्या, ते सर्व सत्ता अधिकार मिळालेले आहेत. आणि ज्याला त्या मिळालेल्या आहेत तो म्हणत आहे मंडळीला की मी ह्या किल्ल्या तुला देत आहे. हालेलुया.
Praise.
त्यामुळे तुझ्या पुढे अधोलोकाचे, सैतानाचे, शत्रूचे काही चालणार नाही. आणि ह्या महिन्यासाठी हे आशीर्वादाचं वचन आहे की तुम्हाला तुमच्या विरोधात तुमच्या शत्रू सैतान कितीही कटकारस्थान करू द्या, कितीही प्रयत्न करू द्या, त्यांचं तुमच्या पुढे काही चालणार नाही. कारण की तो तुम्हाला पितळेची मजबूत भिंत करेल. शत्रू चारी वाटेने येतील, सात वाटेने ते पळून जातील. कारण की परमेश्वराने तुम्हाला ते सत्ता अधिकार दिलेले आहेत, त्या किल्ल्या दिलेल्या आहेत, ते सर्व अधिकार दिलेले आहेत जे विश्वासणाऱ्यासाठी प्रभुस्थानी मोठ्या कष्टाने, मोठ्या स्वतःचं रक्त शरीर देऊन वधस्तंभावर ते मिळालेलं आहे. परमेश्वर हा महिना तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या सर्वस्वाला आशीर्वादाचा.